चला मंडळी नमस्ते. तर हे आपल्याला आज इंदापूर टेंभुर्णी भागातून काही शेतकरी आलेत, कुंडल भागातून काही रोपवाटिकावाले आलेत. तर त्यांना आपण आज प्रॅक्टिकली भट्टी कशी लावायची, डोळा कसा काढायचा, हे सगळं त्यांना सांगणार आहे आपण. तर आपण पण सर्वजण बघूया आपण कशा पद्धतीची भट्टी लावतोय ते. मंडळी, अशा पद्धतीने हे गंधक टाकून आपल्याला भट्टी लावायची आहे. अशा स्वरूपाचं गंधक पडलं पाहिजे. मंडळी, अशा पद्धतीने ट्रे हातरून घ्यायचे आणि त्याच्यावरती साप बुरशीनाशक आपण अशा पद्धतीने त्याच्यावरती फवारणी करून घेतोय. लाईटली एकदम हलकं मॉइश्चर त्याच्यावरती मेंटेन झालं पाहिजे, ह्याची काळजी घेतोय आपण इथं.